श्री सद्गुरू प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वंद कुणा दाहू. निशिदिन श्रमसी मम विद्यार्थ तू किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू. बोधुनिया दाविसी पर ईश्वर मनी उठला बाऊ. बोधुनी दाविसी परनीश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. कोण कुठीन मी कवण कार्य मम जनी कैसे वाहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समकल सकल वाहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल सम सकल वाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुणी माथा दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.